अनेक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे आपले जे विरोधक आहे संतत चौधरी यांनी असं म्हटलेलं आहे की जे आरक्षण आपण आणलेलं ते या ठिकाणी तुमच्या मूर्खपणावर हसावं का रडावं हे समजत नाही असं आरक्षण मॅनेज होतं का तिथे सगळ्या पक्षांचे तिथे प्रतिनिधी बोलवलेले होते त्यांच्या समोर हे आरक्षण काढलं गेलं मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून भुसावळमध्ये एस सी आरक्षण नाही मग ते आधी आतापर्यंत काय सगळं मॅनेज होत होतं का इतक्या वर्षानंतर रोटेशन ते रोटेशननुसार निघालेलं आरक्षण आहे पण त्यांना जर हे कळत नसेल तर मला वाटतं त्यांना राजकारण हा विषयच त्यांना कळत नाही आरक्षण विषयच कळत नाही त्यांना तर एस सी आरक्षण निघालं या त्यांना ते एवढा त्रास का मागासवर्गीयांची मतं पाहिजे आणि तिथे आरक्षण निघालं तर एवढं जडफाड होत होतं का त्यांचा ते या या बाबतीत एकनाथ खडसेंनी पण दुजोरा दिलेला आहे ते त्याचं तर अजून नवल आहे की एवढ्या वर्ष राजकारणात राहिलेला व्यक्ती त्याला आरक्षण कसं निघतं हे त्यांना कळत नाही हे मला नवल वाटायला लागलं आहे काल कुसावळामध्ये या ठिकाणी एकनाथ खडसे आणि संतोष चौधरी यांचं मनोमिलन झाल्याची चर्चा आहे एक मोठं आव्हान आपल्या समोर उभं करणार आहे काय सांगणार मनोमिलन झालेलंच आहे त्यांचं दोन अभद्र लोक युती एकत्र आल्यानंतर असं घडतच असं आणि मला काही ते नवीन नाही माझ्यासाठी ते विधानसभेलाही त्यांनी दोघांनी विडून माझ्या विरुद्ध काम केलेलं आहे नगरपालिकेत आम्ही निपतो दोघांना हो उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी अठराशे कोटी रुपयाची जमीन त्या ठिकाणी नाहीये आरोप होतो त्यांच्यावर मला काही माहिती नाही असेल तर राजीनामा द्यावा काय प्रकार आहे मला वाचनातही आला नाही मी नाही मी त्याच्यावर बोलू शकत नाही